तर आपल्या शंभूराजांची इथं समाधी आहे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आपल्या राजांच्या दर्शनासाठी आलो. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज समाधी. तर आपल्या राजांच्या दर्शनाला आलोत. सगळ्यांनी दर्शन घ्या. शंभूराजांना मानाचा मुजरा. तर आपल्या शंभूराजांची रोज पूजा अर्चा सेवा खूप अशीच खूप मस्त केली जाते आणि खूप भाविक आपल्या राजांच्या दर्शनासाठी येतात तुळापूरमध्ये. तर पुन्हा एकदा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
श्री क्षेत्र तुळापूर. चला, आज चौदा जानेवारीचं आपल्याला शंभूराजाचं दर्शन झालेलं आहे. असा हा परिसर आहे.
पप्पाला द्यायची.